नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, शुक्रवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी व्रत पाळले जाते आणि नियमानुसार पूजा केली जाते. माता लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे. ज्याप्रमाणे आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो, त्याचप्रमाणे शुक्रवार हा दिवस लक्ष्मीला समर्पित केला जातो. या दिवशी लक्ष्मीची पूजा करण्याची प्रथा आहे. शुक्रवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळवण्यासाठी व्रत पाळले जाते आणि नियमानुसार पूजा केली जाते. माता लक्ष्मी ही संपत्तीची देवी आहे. त्यांच्या कृपेने माणसाला संपत्ती आणि वैभव प्राप्त होते. असे म्हणतात की ज्या लोकांवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्यांना आयुष्यात कधीही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. यामुळेच शुक्रवारी लक्ष्मीची पूजा केली जाते. याशिवाय शास्त्रात अशी काही कामे सांगितली आहेत जी चुकूनही शुक्रवारी करू नयेत. जाणून घेऊयात ती कोणती कामे आहेत. घर स्वच्छ ठेवा. माता लक्ष्मीला स्वच्छता आवडते. ज्या घरात घाण असते तिथे लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही, तसेच तिचा वासही नसतो. म्हणूनच तुमचे घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. विशेषतः शुक्रवारी याची काळजी घ्या. उदार व्यवहार टाळावा. शुक्रवारी कोणाशीही उधारीचा व्यवहार करू नये. असे मानले जाते की या दिवशी उधार किंवा पैसे घेतल्यास माता लक्ष्मीचा कोप होतो. असं केल्याने धनहानी होऊ शकते. कोणालाही साखर उसने देऊ नका. शास्त्रानुसार शुक्रवारी कोणीही साखर उधार देऊ नये. असं केल्याने शुक्र ग्रह कमजोर होतो आणि घरामध्ये दरिद्री वास करते. मांस आणि अल्कोहोलचे सेवन टाळा. शुक्रवारी मांस आणि मद्य सेवन करू नये. शुक्रवारी मांस आणि मद्य सेवन केल्याने घरात अशांतता येते. म्हणूनच या दिवशी संपूर्ण सात्विक अन्नच खावे. कडुलिंबाच्या झाडाला पाणी अर्पण करा. कडुलिंबाला मा दुर्गेचं रूप मानलं जातं. या कारणास्तव तिला निमारी देवी असंही म्हणतात. यासोबतच ग्रहदोषांपासूनही आराम मिळतो. म्हणूनच शुक्रवारी सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर कडुलिंबाच्या झाडाला जल अर्पण करावे. पांढऱ्या वस्तू दान करा. शुक्रवारी मा लक्ष्मीची पूजा करण्यासोबतच पांढऱ्या रंगांच्या वस्तू दान करा, कारण हा रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणूनच शुक्रवारी पांढरे वस्त्र, तांदूळ, मैदा, साखर, दूध, दही इत्यादींचे दान करा.
या मंत्राचा जप करा. शुक्रवारी भगवान शुक्राला प्रसन्न करण्यासाठी यापैकी कोणत्याही एका मंत्राचा सुमारे एकशे आठ वेळा जप करा. ओम शिव शुक्राय नमः. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.